परफेक्ट तिळाची खुसखुशीत वडी कशी करायची, पाक चुकू नये यासाठी कोणती खबरदारी घ्यावी किंवा चुकल्यानंतर काय करता येईल या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती. तर अशा एकदम खुसखुशीत तिळाच्या वड्या आज आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी गावरान तीळ घेतले आहेत. हे गावरान तीळ थोडेसे लालसर कलरचे असतात, तर ते तीळ 1 वाटी घेतले आहेत. त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. ज्या भांड्याने आपण तीळ घेतो ना, परफेक्ट त्याच भांड्याने गूळ घ्यायचा आहे. 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे. त्याचबरोबर थोडंसं तूप घेतलं आहे. यामधील 2 ते 3 चमचे तूप आपल्याला इथे लागणार आहे. तर तिळाची वडी बनवल्यानंतर ती पसरवण्यासाठी मी इथे पळपूट घेतला आहे. पळपूट, परात किंवा ताट तिन्हीपैकी कशाचाही वापर तुम्ही इथे करू शकता. याला सर्वात प्रथम तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. कारण कसं होतं, गुळाचा पाक तयार झाल्यानंतर ना त्यामध्ये तीळ घालून ना ते पटकन पसरून घ्यावे लागतात. तर त्यासाठी सर्वात प्रथम हे काम आपल्याला करायचं आहे की पळपुटाला आणि लाटण्याला देखील तूप लावून ते दोन्हीही साईडला ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. यामध्ये आता गूळ घालायचा आहे. एकसारखं चमच्याने हे मिक्स करत गूळ पातळ होईपर्यंत अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. अजिबात चमचा साईडला काढायचा नाही किंवा गूळ तसंच वितळण्यासाठी ठेवून द्यायचं नाही. अशा प्रकारे चमच्याने एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. त्यामध्ये जर गुळाचे मोठे मोठे तुकडे असतील तर चमच्याने अशा प्रकारे दाबून दाबून ते फोडून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता गूळ थोडंसं मेल्ट झालं आहे. आता याच्यावरती थोडेसे बबल्स येत आहेत किंवा फेस आल्यासारखा होत आहे ना, तर यावेळेस काय करायचं आहे, आपण वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गूळ घालून पाहायचं आहे पाक झाला आहे का तो. अजून तरी झाला नाही, कारण जो पाण्यामध्ये आपण गुळाचा भाग टाकला होता ना तो मऊ होता. आणखी अर्धा मिनिटांनी पाहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता एकदम कडक झाला आहे आणि वाटीमध्ये टाकल्यानंतर असा टन करून आवाज आला पाहिजे, तेव्हाच हे परफेक्ट तयार झालं आहे ओळखायचं. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे आणि त्यामध्ये तीळ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे आणि पटकन हे पळपुटावरती घालून घ्यायचं आहे. वाटीला देखील थोडंसं तूप लावून मी थोडंसं सुरुवातीला पसरून घेते. हे पसरून घेतल्यानंतर आता आपल्याला हे लाटण्याने लाटायचं आहे. अगदी हळूवार लाटण्याने लाटायचं आहे, खूप जास्त दाब द्यायचा नाही, पण जितकं तुम्हाला पातळ लाटता येईल ना तितकं पातळ लाटायचं आहे. आणि गरम गरम असल्यामुळे ना अगदी व्यवस्थित लाटले जातात.
आता तुम्ही पाहू शकता एकदम छान एकसारखे व्यवस्थित लाटले गेले आहेत. लाटल्यानंतर गरम असतानाच याचे आपण काप करून घेणार आहोत. आता इथे मी पिझ्झा कटर घेतला आहे. पिझ्झा कटर किंवा चाकू काहीही वापरू शकता तुम्ही इथे. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही इथे हे तिळाची वडी कट करून घेऊ शकता, पण गरम असतानाच कट करायची आहे. गार झाल्यानंतर अजिबात कट होत नाही. पूर्ण तिळाची वडी जेवढी आपण पोळपाटावर घातली आहे ना ते पूर्ण तसंच निघून येतं, तर त्यासाठी गरम असतानाच अशा प्रकारे कट करायचे आहेत. हे आता जवळजवळ 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ पूर्णपणे गार होण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता साईडचा एक तुकडा घेऊन दाखवते, एकदम व्यवस्थित झाले आहेत. आता 20 मिनिट झाले आहेत. अशा प्रकारे आपण उन्हात काढून पाहू, एकदम परफेक्ट व्यवस्थित निघत आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोळपाटाला अजिबात चिकटले नाहीत. तर हे तिळाची वडी करताना काय खबरदारी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. जर तिळाची वडी मऊ झाली तर ती आपल्याला खाता येते, पण समजा जर पाक पुढे गेला त्याचा आणि एकदम मोकळं मोकळं तिळाची वडी झाली तर ती खाता येत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, जर तिळाची वडी करत असताना पाक पुढे गेला आणि तीळ खूप मोकळे मोकळे झाले ना तर ते पॅनमधून साईडला काढून ठेवायचे. परत आणखी थोडं गूळ घालून त्याचा पाक तयार करायचा. आता इथे आपण 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ घेतलं होतं ना, जर पाक बिघडला असेल तर आणखी पाव वाटी तुम्हाला इथे गूळ घ्यायचा आहे. त्याचा पाक तयार करायचा. पाक तयार झाल्यानंतर तो जो मोकळा झालेला तीळ असेल ना तो त्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे परत तुम्हाला आणखी एकदा पाक बनवावा लागेल, तेव्हा तुमची एकदम परफेक्ट वडी अशी तयार होतील. आणि जितके हे दिवस तुम्ही ठेवाल ना तितके दिवस एकदम खुसखुशीत आणि एकदम छान राहतील. फक्त हे एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ज्याचं झाकण एकदम टाईट बसत असेल ना अशा डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि ह्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये ना तीळ आवर्जून खाल्ले पाहिजेत, कारण यामध्ये जी उष्णता असते त्यामुळे आपलं शरीर यामध्ये थोडीशी हीट तयार होते, त्यामुळे थंडीपासून वाचण्यासाठी त्याचबरोबर हाडे बळकट होण्यासाठी देखील तिळाचा वापर केला जातो. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना आवर्जून तिळाची वडी केली जाते. तर तुम्ही देखील नक्की करून बघा. मी सांगितले आहे याच पद्धतीने परफेक्ट करा, तुम्हाला देखील एकदम परफेक्ट खुसखुशीत तिळाची वडी जमणार. रेसिपी कशी वाटली ते मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक जरूर करा. तर तुम्ही देखील नक्की करून बघा, तुम्हाला देखील एकदम परफेक्ट अशीच तिळाची वडी जमेल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.